आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
परभणी शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. विविध पक्षांच्या उमेदवारांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहेत.
हॅलो
आज आम्ही आहोत शनिवार बाजार येथील असणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात. आपण पाठीमागे बघू शकता की अतिशय धूमधडाक्यामध्ये अनेक उमेदवार पक्षाच्या उमेदवारीसाठी आपल्या बहुसंख्य अशा कार्यकर्त्यांना घेऊन ढोल ताशाच्या गजरामध्ये इथे आलेत आणि आपण आपल्या आपल्या प्रभागामध्ये विविध प्रभाग जे आहेत त्याच्यामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी अर्ज आणि आपले मत मांडण्यासाठी इथे आलेले आहेत.
हॅलो
तर हा माहोल सुरुवात झाली विविध पक्ष. आज काँग्रेस पक्ष दावेदारी करत आहे महापालिकेवर निवडणुकीची. आमचाही पक्ष निवडून येईल, आमचाच महापौर सुद्धा निवडून येईल. इथे या पद्धतीनं काँग्रेसच्या अनेक कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, त्यामध्ये नवीन काय आलेले आहे ते दावेदारी करत आहेत. अतिशय चांगला माझ्यासोबत पत्रकार अमर गालपाटी सर आहेत. सर, काय सांगाल आज या एकंदरीत महापालिकेची निवडणूक बऱ्याच कालावधी लागला निवडणुकीला, सध्याच्या परिस्थितीत काय सांगाल आताच्या?
मीना माणिक भालेराव, माणिकराव भालेराव, स्वाती सुनील खताळ, शेख मतीन शेख नूर, शेख हलीम, शेख रफीक,
धन्यवाद राहुल सर. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो, दोन मागच्या तीन वर्षापासून प्रशासक लागलेला होता आणि जवळपास इलेक्शन होऊन जवळपास आठ वर्ष झालेत की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
इरफाना बशीर शेख, सुशीला निशिगंध सुनंदा सोनकांबळे,
मागच्या टर्मला ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची सत्ता महानगरपालिकेवर आली होती त्यावेळेस काँग्रेसचे एकतीस उमेदवार निवडून आले होते.
सुशीला निसर्ग सुनंदा सोनकांबळे. थोडा महिला जगाने उभा करा.
काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता. तर भारतीय जनता पार्टीचे एकोणीस होते, भारतीय जनता पार्टी सॉरी भारतीय जनता पार्टीचे आठ नगरसेवक होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकोणीस एकोणीस सदस्य प्रत्यक्षात मतदानात मतदानात गेले होते.
स्वाती सुनील खताळ, स्वाती सुनील खताळ त्यांचे प्रतिनिधी लोक असतील तर कृपया पुढे या.
काँग्रेसची सत्ता एक हाती आलीच नसली तरी पण मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक निवडून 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 आल्यामुळं काँग्रेसचे निवडून
काँग्रेसचे झाले होते.
थोडा थोडा समर्थकांना विनंती, त्यांनी उमेदवारांना जागा द्यावी.
आल्यामुळं महापौर काँग्रेसचा झाला होता आणि अडीच अडीच वर्षाचं महापौर पद होतं. त्यामध्ये रवी सोनकांबळे आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्यासाठी प्रयत्न केला होता.
कृपया समर्थकांना विनंती आहे की त्यांनी उमेदवारांना बसण्यासाठी.
पूर्ण टर्म भेटली जरी नसली तरी महानगरपालिकेमध्ये पाहिजे तसा विकास झाल्या नसल्याचा आरोप या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं मोठ्या प्रकर्षानं समोर येत आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे की आज आपण माझ्या पाठीमागे बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षामध्ये निवड निवडणूक निवडणूक लढवण्यासाठी आम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी मुलाखती घेताना दिसत आहेत.
ज्याला कोणाला बोलायचं
मोठी गर्दी झालेली आहे. मुस्लिम बहुल भाग असेल, दलित बहुल भाग असेल, हे येथील जास्त नागरिक इथं काँग्रेसकडून तिकीट मिळवून घेण्यासाठी इच्छुक असल्याचं सध्या तरी दिसते. राहुल सर,
जनतेचा आक्रोश आहे, बकाल अवस्था शहराची झालेली आहे आणि जनता या निवडणुकीला कसं पाहू शकते किंवा जनतेच्या अपेक्षेला खरे उतरले नाहीत असा आरोप जनतेच्या वतीने करा. आता पाहतो शहराची अवस्था कशी झालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
राहुल सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, इथं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप, अं, त्यातल्या त्यात काही आरोप तर उघडकीस आलेले आहेत आणि पाच वर्ष सहा वर्ष कोणत्या प्रकारचं काम नाही करायचं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती येऊन कामं करायचे आणि आम्ही विकास केलाय म्हणून सांगायचं, अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म,
भ्रष्टाचार झालाय असं नागरिकांचा जरी आरोप असला तरी माझं असं म्हणणं आहे की अशोक चव्हाण साहेब परभणीमध्ये आले होते, त्यांनी साठ कोटी रुपयांचा निधी दिला होता.
हम्म. हम्म.
शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी नारळ फोडून त्यांनी प्रतिष्ठित कामाला सुरुवात होईल अशी परिस्थिती निर्माण करून दिली होती. पण पाच वर्ष झाले तरी हे काम झालं नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ते काम वर्ग करण्यात आलं, महानगरपालिकेकडे काही भाग वर्ग करण्यात आला तरी सुद्धा काम झालं नाही. आणि आता निवडणुकीच्या तोंडावरती अचानक टेंडर काढून त्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला निधी का रोखून धरला होता आणि त्यामध्ये काय मर्जीतल्या गुत्तेदारांना कामं देऊन कशा पद्धतीनं ह्या राज्यकर्त्यांनी परभणी महानगरपालिकेमध्ये जे वातावरण निर्माण केले याच्यामध्ये जनता नाराजच आहे ना.
निश्चितच. हा, अजून एक महत्वाचं आहे की अं, महाविकास आघाडी म्हणून जे तीन पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अं, श- उबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अं, स्थानिक पातळीवर हेही पाहणं औचित्याचे ठरेल की यांची युती होती की नाही, याबाबत काय वाटतंय? सम- बऱ्याच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम सुद्धा आहे आणि काय होऊ शकेल?
सर, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. स्थानिक पातळीवर कोणत्या पक्षासोबत युती करायची का नाही करायची हे अधिकार स्थानिकच्या नेत्याला वरिष्ठ नेत्यांनी दिलेले असतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे वरिष्ठ नेते याच्यामध्ये काय भूमिका घेतील हा प्रश्न जरी वेगळा असला तरी स्थानिकच्या पातळीवर स्थानिकचे नेते हे निर्णय घेत असतात. त्यामुळं कोणता पक्ष कोणासोबत जाईल हे अद्यापही सांगता येत नाही. पण भविष्यात परभणी महानगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकांमध्ये अभद्र युत्या झाल्याचं चित्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल.
निश्चितच अभद्र युती झाल्याचे चित्र आता एकंदरीत पुढे काय होतं हे पाहणे अमर सर औचित्याचे आहे, पाहणे बाकी आहे. अजून नागरिकांना काय काय पाहायला भेटते, परंतु अ, परभणीचे नागरिक उत्सुक आहेत मतदानासाठी, त्यामध्ये नवीन मतदार सुद्धा ऍड झालेले आहेत आणि अ, सुजान नागरिक यांचा अ, फार मोठा एक गट आहे की त्यांनाही वाटते की परभणीचा विकास झाला पाहिजे. एकंदरीत विविध घडामोडी संदर्भात आम्ही या महापालिकेचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि निश्चित आपण सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. निश्चितच व्हिडिओ जर्नलिस्ट लहानेसोबत मी राहुल वैभाळ, अमर गालपाडे, परभणी.